नमस्कार मित्रांनो, सुमित्राजींनी रागाने दोन्ही सुनांच्या हाताला धरून स्वयंपाकघराच्या बाहेर काढलं आणि तिथे कुलूप लावून टाकलं. दोन्ही सुना आश्चर्याने सविताजींकडे पाहू लागल्या. मोठी सून गीताने विचारलं, आई, तुम्ही स्वयंपाकघराला कुलूप का लावलं? मग जेवण नाही होणार का? नाही, आज या घरात ना स्वयंपाक होणार ना कोणी जेवणार. खूप खाल्लं तुम्ही दोघींनी. आता बघते कोण किती मोठा उष्ण आहे. असे म्हणत सुमित्राजी कुलूप लावून चावी स्वतःजवळ ठेवली आणि तिथून निघून गेल्या. खरं तर सुमित्राजी आपल्या दोन्ही सुनांच्या वागण्याने खूप त्रस्त झाल्या होत्या. जेव्हा केवळ गीता घरात होती तेव्हा तरी घरात शांतता होती, पण जेव्हा छोटी सून राणी घरात आली तेव्हापासून घरात सतत वादविवाद सुरू झाले होते. गीता आपल्या मोठेपणाचा अधिकार गाजवत होती आणि दिवसभर पलंगावर लोळत बसायची. घरातल्या कामांना हात लावायची नाही. सुरुवातीला काही महिने राणीने सगळं घर व्यवस्थित सांभाळलं, पण नंतर तिलाही हे सारं झेपेनासं झालं. तिला सतत एकटीने सगळं काम करावं लागत होतं आणि गीताच्या आळसामुळे ती संतापायची. ती गीताला सांगायची, दीदी, मी या घराची सून आहे, तशीच तशीच तुम्हीही आहात. देवराणी आल्यावर तुम्ही सासूंसारख्या सासूच्या शेजारी बसू लागलात, पण घरातलं काम तुम्हालाही करावं लागेल. गीता संतापून म्हणायची, अगं छोटी, तुला लाज नाही वाटत का? आपल्या ज्येष्ठांशी अशी बोलतेस? बिलकुल नाही वाटत दीदी. तुम्ही आराम करायचा आणि मी नुसती स्वयंपाकघरात नोकरी करायची. राणी सडेतोड उत्तर द्यायची. दोघींचा रोजचा वाद सुरूच राहायचा. शेवटी सुमित्राजी वैतागून मोठ्याने ओरडल्या, बस आता पुरे. रोजचं भांडण ऐकून माझ्या डोक्याचा भुगा झाला आहे. काहीतरी लाज शरम आहे का नाही तुमच्यात? सासूची धारेवरची बोलणे ऐकून दोन्ही सुना गप्प झाल्या आणि चिडून आपल्या आपल्या खोलीत जाऊन त्यांनी दार लावून घेतलं. सुमित्राजींचा त्रास इतका वाढला होता की त्या डोक्यावर हात ठेवून बसल्या आणि रडू लागल्या. त्या आपल्या नवऱ्या राजेशजींना म्हणाल्या, बघा काय हाल करून ठेवलेत या दोघींनी घराचे. हे घर आता घर वाटतच नाही. रोजचं युद्ध सुरू असतं. राजेशजींनी हतबलपणे उत्तर दिलं, होय सुमित्रा, मीही सगळं पाहतो आहे. यांची दादागिरी दिवसेंदिवस वाढत चालली आहे. आता हे घर राहण्यालायकच उरलं नाही. ज्या घरात सकाळ संध्याकाळ वादविवाद आणि भांडणं असतील त्या घरात लक्ष्मी कुठून येणार? त्या घरात समाधान आणि भरभराट कशी होणार? सुमित्राजींनी हताश होऊन विचारले. मीही हेच विचार करते. घरात एक मिनिटही शांतता नाही. काय करावं, कसं करावं काहीच कळत नाही.
त्यांच्या नवऱ्यांनाही काही फरक पडत नाही. दोघीही दिवसभर ऑफिसच्या कामातच गुंतलेले असतात. जबाबदारी नावाची गोष्टच राहिली नाही. सगळं काही आमच्यावरच सोपवून ठेवलंय. पण आम्हीही किती दिवस हे सगळं सहन करायचं? सुमित्राजींनी निराश होऊन आपल्या पतींना सांगितलं. घरातलं वातावरण दिवसेंदिवस बिघडत चाललं होतं. जरी एकाच घरात राहत असले तरी सगळे वेगवेगळे वाटत होते. डिनरच्या वेळी गीता किचनमध्ये जात होती आणि दाल भात बनवून बाहेर निघून जात होती. नंतर राणी यायची आणि भाजी रोटी बनवायची. अशा वेळी कोणीही आनंदाने स्वयंपाक करत नव्हतं. त्यामुळे खाण्यास काही चव लागत नव्हती. सगळ्यात मोठा वाद नेहमी जेवण आणि स्वच्छतेच्या बाबतीत होत होता. जर गीता झाडू लावायची तर ती पोछा टाळायची. दोघेही आपल्या आपल्या खोल्या मात्र स्वच्छ ठेवीत होत्या. पण बाहेरचा हॉल, सुमित्राजींची खोली आणि उर्वरित घर मात्र अस्वच्छच राहायचं. सुमित्राजींनी अनेकदा प्रयत्न केला की दोघींच्या कामाचं योग्य वाटप करावं, पण तेही त्या दोघी नीट करू शकत नव्हत्या. जर गीता आधी कामाला लागली तर राणी आजारी असल्याचा बहाणा करायची आणि जर राणी आधी उठली तर गीता काहीतरी कारण सांगायची. ना त्या बटवाऱ्याने चालत होत्या ना मिळून काम करत होत्या. त्या फक्त आपल्या मनाप्रमाणे वागत होत्या. सततच्या भांडणांनी वैतागून शेवटी एक दिवस सुमित्राजींना सहनच होईना. त्या रागाने उठल्या आणि दोन्ही सुनांचे हात पकडून त्यांना स्वयंपाकघराच्या बाहेर काढले. त्यानंतर त्यांनी किचनला कुलूप लावले. हे पाहून राणी आणि गीता आश्चर्यचकित झाल्या. आई, तुम्ही किचनला कुलूप का लावलं? मग आम्ही जेवण कसं बनवायचं? जेवण नाही होणार का? गीता घाबरत म्हणाली. सुमित्राजींनी संतापाने उत्तर दिलं, नाही, आज कोणतंही जेवण होणार नाही. ना स्वयंपाक होईल ना कोणी खाईल. तुम्ही दोघी रोज आपापसात भांडता आणि आम्हा सगळ्यांचं रक्त शोषून घेताय. चला, आज उरलेलं रक्तही प्यायला घ्या आणि तुमच्या मनाचा कोपरा भरून घ्या. हे घर काय तुमच्या इच्छेप्रमाणे चालतंय का? घर चालवण्याचा खर्च मी उचलते, राशन पाणी मी आणते, घरातील व्यवस्थाही मी पाहते आणि तरीही हे भांडण संपत नाही. असं म्हणत त्या कुलपाची चावी घेऊन आपल्या खोलीत गेल्या आणि आपल्या पती राजेशजी सोबत बसल्या. रात्र झाली पण किचन उघडलं नाही, जेवणही शिजवलं नाही. जेव्हा अमित आणि मंगेश घरी आले तेव्हा गीता आणि राणी त्यांनी त्यांच्या नवऱ्यांना सगळं सांगितलं. अमित, बघा तुमच्या आईने काय केलं. आम्ही काही बोललो की तुम्ही म्हणता आम्ही आईवर जळतो, पण बघा आईने किचनलाच कुलूप लावलंय. सगळं घर उपाशी आहे, मुलंही उपाशी आहेत.
आता तरी काहीतरी बोला. तसंच राणीनेही मंगेशकडे तक्रार केली. दोन्ही भाऊ आईच्या खोलीत गेले आणि आईला विचारलं, आई, हे काय सुरू आहे? रोज रोजचा हा नवा गोंधळ का? सुमित्राजींनी शांततेत उत्तर दिलं, भांडण कोण करतंय? हे तुमच्या बायका करत आहेत. आता यांना चांगली शिकवण द्यायला हवी होती. या घरात शांती कशी ठेवायची हे मला शिकवावं लागेल. तुम्हीच सांगा, आता मी काय करावं? अमित काही बोलणार तेवढ्यात गीता मध्येच म्हणाली, आई, घरातला जो काही माहोल आहे त्यावरून तर असं वाटत नाही की आपण एकत्र राहू शकतो. त्यामुळे चांगलं तर हेच होईल की तुम्ही आम्हाला स्वतंत्र करून द्या. गीता, हे तू काय बोलतेस? अमित तिला थांबवत म्हणाला. पण गीता शांत बसली नाही. भाऊ, यात काय चुकीचं आहे? आज नाहीतर उद्या आम्हाला वेगळं व्हावंच लागेल, तर मग आजच ते का करू नये? भाभी, हे कसले विचार आहेत? मंगेश तिला समजावण्याचा प्रयत्न करत म्हणाला. त्यावर राणी त्याला थांबवत म्हणाली, तुम्ही गप्प बसा जी, दीदी बरोबर बोलत आहे. या परिस्थितीत याशिवाय दुसरा पर्याय उपाय नाही. सुमित्राजींनी हे सुमित्राजींना हे ऐकून धक्का बसला. सुनांनी विभाजनाची मागणी केली. त्यांच्या डोळ्यात अश्रू आले, पण त्या कमकुवत पडल्या नाहीत. त्या आपल्या मुलांकडे पाहत म्हणाले, अमित, मंगेश, सुनांनी तर आपला निर्णय सांगितलाय. आता तुम्हा दोघांची काय मते आहेत तुम्हीही ठरवा. त्यानंतर आम्ही आमचा अंतिम निर्णय जाहीर करू. राजेशजीही सुमित्राजींच्या बाजूने बोलत म्हणाले, सुमित्रा, मला खात्री आहे की तू तू जे काही निर्णय घेशील तो योग्यच असेल. मी तुझ्या निर्णयाच्या पूर्णपणे पाठीशी आहे. पतीचा पाठिंबा मिळाल्यामुळे सुमित्राजी अजून बळकट वाटू लागले. त्यांनी आता मुलांकडे पाहिलं. मंगेश आपला मोठा भाऊ अमितकडे पाहत होता. अखेर विचार करून अमित सरळ आपल्या आईजवळ बसला आणि म्हणाला, आई, जर त्या दोघींना वेगळं व्हायचं असेल तर आम्ही त्याला अडवू शकत नाही. तुम्ही एक काम करा, या मालमत्तेचे सहा समान भाग करा. सहा हिस्से का? अमित, तू कसल्या गोष्टी बोलतो आहेस? तुम्ही दोघेच भाऊ आहात, बहीणही नाही. मग हे सहा हिस्से कशासाठी? मंगेशने आश्चर्याने विचारले. हो, आपण फक्त दोन भाऊ आहोत, पण इथे प्रत्येकजण आपल्या मनाप्रमाणे राहू इच्छितो. त्यामुळे सर्वांना त्यांचा स्वतःचा वाटा मिळावा. अमितने शांतपणे उत्तर दिलं. गीता आणि राणीलाही यावर काही आक्षेप नव्हता, कारण त्यांना माहीत होतं की एक हिस्सा त्यांचा असेल आणि सासू सासऱ्यांचा हिस्सा तर नक्कीच त्यांच्यात कुणाच्या तरी नावावर होणार होता. त्यामुळे त्यांनीही बटवाऱ्यासाठी होकार दिला. अमित म्हणाला, आई, एक काम कर, वकिलाला बोलवा आणि सहा हिस्से करून त्यातील दोन हिस्से या दोघींना द्या. त्यांना जिथे राहायचं आहे तिथे जाऊन आपला संसार थाटू द्या. बाकी मंगेशचं माहीत नाही, पण मी मात्र तुमच्यासोबतच राहीन. हे ऐकताच गीता दचकली. अमित, तू वेडा झाला आहेस का? तू नसताना मी कशी एकटी राहू शकते? जर मी वेगळी होत असेन तर तू तुलाही माझ्यासोबत यावंच लागेल. अमित शांतपणे म्हणाला. गीता, नवरा म्हणून तुझ्याबरोबर असण्याच्या आधी मी या घराचा आणि माझ्या आईवडिलांचा मुलगा आहे. म्हणूनच मी सहा हिस्से करायला सांगितले. प्रत्येकाने आपल्या इच्छेनुसार राहावं, पण मी मात्र माझ्या आईवडिलांना सोडू शकत नाही. आणि हेही समजून घे की पती म्हणून मी तुझ्यासोबत वेगळा राहणार नाही. हे ऐकताच मंगेशही पुढे आला आणि आईच्या दुसऱ्या बाजूला बसत म्हणाला. हो भैय्या, तुम्ही अगदी बरोबर बोलत आहात. मलाही राणीसोबत वेगळं राहायचं नाही. मीही तुमच्यासोबत आणि आईवडिलांसोबत राहणार आहे. राणीला तिचा हिस्सा देऊन टाका. त्यांना जसं हवं तसं राहू द्या. हे ऐकताच राणीचा आवाजच बंद झाला. ना गीता काही बोलू शकली, ना राणी. पण सुमित्राजींच्या डोळ्यातून आनंदाश्रू वाहू लागले. त्यांना आज आपल्या मुलाच्या नीतिमत्ता आणि योग्य विचारसरणीचा अभिमान वाटत होता. त्यांचं घर तुटत तुटत वाचलं होतं, कारण सुनांना पतीशिवाय वेगळं राहायचं नव्हतं. आता बटवारा मंजूर नव्हता, कारण त्यांच्यासाठी त्यांच्या नवऱ्यांशिवाय हे बटवाऱ्याला काहीही अर्थ नव्हता. त्यामुळे गीता आणि राणीने हार मानली आणि विभाजनाचा निर्णय मागे घेतला. सुमित्राजींनाही आता मुलं आणि पतीचा पाठिंबा मिळाल्याने अधिक आत्मविश्वास वाटू लागला. त्यांनी तात्काळ दोन्ही सुना आपापल्या जबाबदाऱ्या वाटून दिल्या आणि स्पष्ट शब्दात सांगितले की यापुढे जर घरात कुठलीही नौटंकी झाली तर तुम्हा दोघींना स्वतंत्रपणे वेगळं केलं जाईल. आता गीता आणि राणी पूर्णपणे असहाय्य झाल्या होत्या आणि त्यांची सर्वात मोठी लाचारी त्यांचे स्वतःचे पतीच होते, जे त्यांची साथ देण्यास स्पष्ट नकार देत होते. तर.